Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
वसुंधरा रत्न राष्ट्रसंत सद्गुरू एकशे आठ डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या श्री क्षेत्र कपिलधार महापदयात्रेतील दुसरा रिंगण सोहळा लोखंडी सावरगाव येथे उत्साहात पार पडला. या सोहळ्यात युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी पालखीचे व उपस्थित गुरुवर्यांचे दर्शन घेतले. माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांचे शिवलिंग शिवाचार्य महाराजांशी अनेक वर्षापासून घनिष्ठ संबंध असून प्रत्येक शुभकार्याची सुरुवात त्यांनी महाराजांच्या दर्शनाने केली आहे. विधानसभेमध्ये त्यांनी शिवलिंग शिवाचार्य महाराजांना भारतरत्न देण्याची मागणीही केली होती. या सोहळ्याच्या निमित्ताने शिवाप्पा भुरके, बसू राजुरे, रतन रेड्डी, बुद्धिवंत मुळे, इंजी कस्तुरे, समर सोरडे आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी नईम खतीब, निलंगा, लातूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.